श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवावी का किंवा श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ कशी ठेवावी? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर काल मी तुम्हाला श्रीयंत्र घरात स्थापन कसं करायचं त्याची विधिवत तुम्हाला पूजा सांगितली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं, कुंकुमार्चन करते वेळेस कोणकोणती सेवा करायची, त्याचबरोबर श्रीयंत्रावर आपण जी कमळगट्ट्याची माळ ठेवतो ती कशी ठेवायची, तिची ठेवण्याची योग्य पद्धत किंवा ती ठेवावी का नाही ठेवावी त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं तर बऱ्याच जणांना कळत नाही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करते वेळेस कोणकोणती सेवा करायची. आता आपण बऱ्याच वेळेस सांगतो की श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आपण जेव्हा करतो त्यावेळेस 16 वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे असतं. पण बऱ्याच जणांना काय होतं की वेळ मिळत नाही किंवा वेळेअभावी त्यांच्याकडून सेवा होत नाही. तर एकदम अशी खूप अशी सुंदर आणि शॉर्टकट तुम्हाला सेवा मी सांगणार आहे, जेणेकरून तुमचा वेळ पण वाचेल आणि तुमच्याकडून कुंकुमार्चनची सेवासुद्धा होईल. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्र स्थापन करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते. ज्यांच्या डोक्यावर खूप सारं कर्ज आहे किंवा खूप पैशाची तंगी चालू आहे, घरात पैसा अजिबात टिकत नाही, तुम्ही तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र स्थापन केलं की नक्कीच तुमच्या घरामधली जी काही आर्थिक संकट आहे, आर्थिक परिस्थिती आहे ती लगेच सुधारायला सुरुवात होत असते. तर कुंकुमार्चन श्रीयंत्रावर कसं करायचं तर बघा, आपण जेव्हा 16 वेळेस श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन तसं तर करायलाच पाहिजे आपल्याला, पण कधीतरी तुम्हाला जर वेळ असेल तर 16 वेळेस श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन करा. त्याच्यानंतर तुम्हाला जर आता पौर्णिमेला करायचं आहे किंवा शुक्रवारी तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे, तसं तर रोज कुंकुमार्चन आपण श्रीयंत्रावर करायला पाहिजे, पण आपल्याकडून नाही होत तर मग शुक्रवारी, पौर्णिमा अशा चांगल्या प्रसंगी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो तेव्हा पाचही बोटांनी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं. त्याच्यानंतर कुंकू हे शुद्ध हळदीचंच कुंकू घ्या, कारण श्रीयंत्र खराब होण्याची शक्यता असते. कारण माझ्याकडून एक दोन वेळेस जेव्हा मी रोज श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचे त्यावेळेस एक दोन वेळेस ते केमिकलचं कुंकू त्याच्यावर पडलं, त्याच्यामुळं त्याच्यावर काही असे डाग पडलेले आहेत जेणेकरून ते आता घासले तरी निघत नाही. त्याच्यामुळं श्रीयंत्रावर असं केमिकलचं कुंकू टाकू नका, आपल्याला पण ते लावायला हानिकारक आहे आणि श्रीयंत्रसुद्धा त्याने खराब होतं. त्याच्यामुळं शुद्ध हळदीचंच कुंकू वापरा. तर ते कुंकू घ्यायचं आणि ते कुंकू आपण आपल्या कपाळी रोज लावायचं, सर्वांनी लावायचं. त्याच्यानंतर आपण कुंकुमार्चन करते वेळेस अगोदर श्रीयंत्राला हळदी कुंकू पंचोपचार त्याची पूजा करायची. म्हणजेच काय तर ओम श्री यंत्रस्य देवताभ्यो नमः, त्याला हळदी चंदन लावायचं, अगोदर चंदन लावायचं. म्हणजेच काय तर ओम श्री यंत्रस्य देवता, ओम श्री यंत्रस्य देवताभ्यो नमः चंदनम समर्पयामी असं म्हणत त्याला चंदन लावायचं. त्याच्यानंतर ओम श्री यंत्रस्य देवताभ्यो नमः अक्षदाम समर्पयामी असं म्हणून त्याला अक्षदा व्हायची. त्याच्यानंतर ओम श्री यंत्रस्य देवताभ्यो नमः हरिद्राम कुमकुम सौभाग्य द्रव्याने समर्पयामी. त्याच्यानंतर हळदी कुंकू त्याला व्हायचं. त्याच्यानंतर ओम श्री यंत्रस्य देवताभ्यो नमः धूपम अग्रयामी. त्याच्यानंतर धूप दाखवायची. त्याच्यानंतर ओम श्री यंत्रस्य देवताभ्यो नमः दीपम दर्शयामी. त्याच्यानंतर दीप दाखवायचं म्हणजे दिवा ओवाळायचा, गाईच्या तुपाचा दिवा ओवाळायचा. त्याच्यानंतर ओम श्री यंत्रस्य देवताभ्यो नमः नैवेद्यम समर्पयामी. त्याच्यानंतर एखादा फ्रूट, एखादा गोड पदार्थ, त्याच्यानंतर ते पण नसेल तर साधी खडीसाखर पण तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. त्याच्यानंतर श्रीयंत्राला कुंकुमार्चन करायचं. आता ही पंचोपचार श्रीयंत्राची पूजा झाली. त्याच्यानंतर कुंकुमार्चन करायचं. तर कुंकुमार्चन करते वेळेस कोणती सेवा करायची? सर्वप्रथम तर 16 वेळेस श्रीसूक्त म्हणूनच करा, पण नाही तुम्हाला करणं शक्य तर तुम्ही 108 आपल्या महालक्ष्मीची नावं घेऊन तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर ते तुम्हाला कुठे मिळून जाईल? धार्मिक दुकानामध्ये किंवा केंद्रामार्फत. तर तुम्ही नेहमी म्हणता की केंद्रामार्फत म्हणते, कारण ही केंद्रामार्फतच सेवा आहे. केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही तुम्हाला हे असं पुस्तक मिळून जातं कुंकुमार्चनचं. तर बघा, मानसन्मान कुलदेवीचा व कुंकुमार्चन, मानसन्मान कुलदेवीचा व कुलदेव देवतेचा आणि कुंकुमार्चन सेवा. तुम्हाला उलटं दिसत असेल कारण सेल्फीचा कॅमेरा आहे त्याच्यामुळे. तर हे असं तुम्हाला बुक मिळून जातं. याच्यामध्ये कुंकुमार्चनची पूर्ण माहिती दिलेली आहे, सर्व काही सेवा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आपण देवीच्या टाकावर कुंकुमार्चन कसं करायचं, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं, कोणाचं लग्न जमत नसेल तर त्यांनी कुंकुमार्चन कसं करायचं, कोणाला मूलबाळ होत नसेल तर त्यांनी कुंकुमार्चन कसं करायचं, घरात खूप सारी अडीअडचणी चालू आहे त्याच्यावर कुंकुमार्चन सेवा कशी करायची, म्हणजे आपल्या आपल्या अडचणीनुसार आपण कुंकुमार्चनची सेवा कशी करायची तशी याच्यात माहिती दिलेली आहे. तर आपल्याला आर्थिक परिस्थितीसाठी आपण कुंकुमार्चन करतो. तर हे बुक आणायचं, ह्याच्यामध्ये 108 महालक्ष्मीची नावं तुम्हाला मिळून जातात. श्रीसूक्त पण याच्यामध्ये आहे. कमालात्मक मंत्र लावून प्रत्येक ओवीला कमालात्मक मंत्र लावून याच्यामध्ये श्री सूक्त दिलेलं आहे. ते एक वेळेस म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता रोज जर तुम्हाला करायचं असेल तर, किंवा 108 देवीची नावं म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. 108 महालक्ष्मीची नावं म्हणून. तर बघा इथे 108 नावं दिलेली आहेत. हे नाव तुम्ही म्हणायचे आणि कुंकुमार्चन तुम्ही करायचं. खूप सोपी सेवा आहे, जास्त काहीच अवघड नाही आहे. तर ही सेवा करायची. आता बघा, आता हे श्रीयंत्र आहे.
आणि त्याच्या कुंकुमार्चन कसं करायचं तर बघा, आता हे मी कुंकू घेतलं, 5 बोटामध्ये कुंकू घेतलेलं आहे. तर ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, नमो नमः आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेस ते कुंकू श्रीयंत्रावर पडलं पाहिजे. तर ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम श्री श्री माहेश्वरे नमो नमः, ओम श्री लज्जाये नमो नमः, ओम श्री कालरात्रे नमो नमः, ओम श्री महामेधाये नमो नमः, ओम श्री दुर्गाये नमो नमः. तर बघा खूप सोपं आहे आणि आपण अशा प्रकारे आपण जेव्हा आपलं नमो नमः आपण म्हणतो त्यावेळेस आपण ते कुंकुमार्चन करत राहायचं. खूप सोपी सेवा आहे, तर सर्वांनी करा. त्याच्यानंतर आपली ही पूर्ण सेवा झाल्यावर आपल्या श्रीयंत्राची आरती करायची. आरती म्हणजे महालक्ष्मीची आरती तुम्ही घेऊ शकता, महालक्ष्मी मातेची किंवा आपल्या दुर्गा देवीची आपण जे नवरात्रामध्ये घेतो ती पण घेऊ शकता. म्हणजे श्रीयंत्र आपण आपल्या घरामध्ये स्थापन करतो तर श्रीयंत्रामध्ये तब्बल अष्टलक्ष्मी त्याच्यामध्ये विराजमान असतात, म्हणजे 8 देव्या त्याच्यामध्ये विराजमान असतात. अष्टलक्ष्मीची एकत्र पूजा, श्रीयंत्राची पूजा जर आपण केली तर अष्टलक्ष्मीची एकत्र पूजा केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. अष्टलक्ष्मीची पूजा केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं एकत्र. त्याच्यामुळे श्रीयंत्राला खूप महत्त्व आहे. रोज त्याच्यावर तसंच श्रीयंत्रावर कुंकुमार्चन रोज करा, रोज न चुकता. तर रोज तुम्हाला समजा श्री सुक्त म्हणून जर कुंकुमार्चन करायचं तर कमालात्मक मंत्र कसा लावायचा? हरि ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्ण रजस्रजाम चंद्राहन लक्ष्मी जात वेद आव्हाना श्री स्वामी समर्थ ओम श्री ही श्री ही कमले कमला लले प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमो नमः. असा प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावायचा आणि कुंकुमार्चन करायचं. आणि जेव्हा आपण फलश्रुती म्हणतो तेव्हा नुसतं हात जोडायचं. अगदी ह्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, खूप सोपं आहे. तर आता हे आहे श्रीयंत्र. तर आपण जेव्हा श्रीयंत्रावर कमलगट्ट्याची किंवा कमळांच्या ज्या काही बिया असतात त्याच्यापासून बनवलेली जी काही माळ ठेवतो, बरेचसे व्यक्ती काय करतात की जी श्रीयंत्रावर कमळाची माळ ठेवतात, कमळगट्ट्याची माळ. आता कमळगट्ट्याची माळ म्हणजे हे बघा, ही माळ आहे कमळगट्ट्याची आणि ही जी माळ आहे आता तुम्ही बघू शकता ही किती मोठी आहे. म्हणजे ही माळ आपण जेव्हा आता बघा ही किती मोठी आहे माळ आणि ही माळ आहे 108 मण्यांची. तर मग श्रीयंत्रावर आपण जेव्हा कमळगट्ट्याची माळ ठेवतो, कमळगट्टे म्हणजे काय तर कमळापासून, कमळांच्या बियापासून बनवलेले हे मणी आहेत आणि त्याची ही माळ आहे जी महालक्ष्मीला खूप जास्त आवडीची आहे. कारण कमळाचं फूल महालक्ष्मीला खूप जास्त आवडतं.
तर आपण जेव्हा श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवतो त्यावेळेस म्हणजे 108च मण्याची लागते का? तर बघा असं काही नाही आहे, 108 मण्याची माळ ठेवावी असं त्याचा मान नाही आहे. तर श्रीयंत्रावर कमळ गट्ट्याची जी काही 108 मण्याची माळ आहे ती 108 मण्याचीच ठेवावी लागते का? किंवा आता जेव्हा आपण ते माळ ठेवतो त्यावेळेस ती कशी ठेवायची? तर बघा 108 मणी म्हणजे 108 फुलं वाहिल्यासारखं होत असतं, पण ते बरोबर आहे. पण आपण जेव्हा महालक्ष्मीला ते फूल अर्पण करतो, जेव्हा जे कमळगट्ट्याची माळ अर्पण करतो त्यावेळेस बरेच जण फार चुकीची माळ अर्पण करतात. जेव्हा आपण ह्या श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवतो त्यावेळेस आपण पूर्ण झाकून घेतो त्या श्रीयंत्राला. तर बघा बऱ्याच जणांची ठेवण्याची पद्धत खूप अशी वेगवेगळी आहे. तर आपण जेव्हा 108 मण्याची माळ ठेवतो तेव्हा श्रीयंत्र पूर्णतः झाकून जातं, पूर्ण झाकून जातं ते. आता बघा ही अशी, आता ही माळ आहे आणि हे आहे श्रीयंत्र आणि त्याच्यावर आपण हे माळ ठेवून दिली म्हणजे ही श्रीयंत्र अजिबात दिसत नाही, पूर्ण हे झाकून जातं. आणि ही जी काय पद्धत आहे ती फार चुकीची आहे, कारण आपल्या श्रीयंत्रामधून म्हणजे हे जे काही श्रीयंत्रामधले जे काही हे कोण आहेत याच्यामधून जी काही ऊर्जा बाहेर पडते ती आपल्याला मिळत नाही. जेव्हा आपण त्याच्यावर माळ ठेवतो तेव्हा ते पूर्ण झाकून जातं आणि ती ऊर्जा जी आहे ती आपल्याला मिळत नाही, कारण ते दबून जातं ह्या मण्याखाली आणि मग त्याचे जे काही पावर आहे तो आपल्याला मिळतच नाही. त्याच्यामुळं अशी कधीच माळ त्याच्यावर ठेवायची नाही आहे. कमळाचं फूल महालक्ष्मीला खूप जास्त आवडतं, म्हणून ही 108 मण्याची माळ त्याच्यावर ठेवणं म्हणजे बरोबर नाही आहे. तिला फूल आवडतं, पण तुम्हाला महालक्ष्मीपेक्षा आपण काय म्हणतो की आता महालक्ष्मी आहे, पण आपल्याला महालक्ष्मी महत्त्वाची आहे, नाही करून तिच्या महालक्ष्मी आपल्याला महत्त्वाची आहे, नाही की तिच्या गळ्यातला जो कमळाच्या फुलाचा हार. कारण आपण जेव्हा महालक्ष्मीच्या पाया पडतो तेव्हा आपल्याला तिची ऊर्जा हवी असते, नाही की कमळाच्या फुलांची ऊर्जा. त्याच्यामुळं तिला जे फूल प्रिय आहे ते आपल्याला तिला व्हायचंच आहे. असं नाही की कमळाच्या माळ त्याच्यामध्ये ठेवायची नाही आहे, ठेवायची आहे, पण तुम्ही छोटी ठेवू शकता. तर बघा ही किती मण्याची आहे आणि कशी आहे याच्यावरून काही घेणं देणं नाही आहे, फक्त आपल्याला ते मणी म्हणजे ती माळ त्याला अर्पण करायची आहे आणि ती एकदम सुटसुटीत अर्पण करायची, जेणेकरून आपलं श्रीयंत्र झाकलं गेलं नाही पाहिजे. तर बघा आता मी याच्यावर ही अर्पण केली आणि श्रीयंत्र पण उघडं आहे, म्हणजे ते झाकलेलं नाही आहे, एकदम स्पष्ट श्रीयंत्र दिसते. त्याचे जे काही कोन आहेत ते सुद्धा उघडेच आहेत, जेणेकरून त्याची जे काही बाहेर त्याच्यातून पडणारी ऊर्जा आहे ती आपल्याला मिळते, आपल्या घराला मिळत असते. त्याच्यामुळे श्रीयंत्रावर आपण कमळगट्ट्याची माळ ठेवायची, पण 108 मण्यांची ठेवायची नाही आहे. आता ही माळ काय करायची, मग मी ही माळ ठेवते, माझ्या श्रीयंत्रावर ठेवते, पण मोठी घडी जी असते, आता हे बघा ही घडी जी आहे ही अशी घडी ठेवत असते, त्याच्या बाजूनं मी त्याच्या मध्ये ठेवत असते, म्हणजे त्याच्या बाजूने ही माळ असते, मधात श्रीयंत्र असतं, म्हणजे श्रीयंत्र उघडं असतं, मी पूर्णतः त्याला झाकून घेत नाही. बऱ्याचशा जणांची ठेवण्याची खूप पद्धत वेगळी आहे. कोणी कोणी नुसतं असं गोळा करून त्याच्यावर अर्पण करून देतं, म्हणजे आपण 108 मणी वाहायल्यासारखं होतं. पण असं करू नका, जेणेकरून तुम्ही इतकी सेवा करताय त्याच्यावर तर पूर्ण त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळालं पाहिजे, त्या श्रीयंत्राची ऊर्जा तुम्हाला मिळाली पाहिजे, त्या काय ज्या अष्टलक्ष्मी त्याच्यामध्ये विराजमान आहेत त्यांची ऊर्जा तुम्हाला मिळाली पाहिजे. त्याच्यामुळं कमळाचं फूल महालक्ष्मीला प्रिय आहे, पण ते जर तुम्ही अर्पण करते वेळेस योग्य पद्धतीने नसल करा तर तुम्हाला त्या सेवेचं काही फळ मिळणार नाही. 108च मणीची माळ ठेवावी असं काही नाही आहे. तुम्ही फक्त कमळाचे मणी किंवा कमळाचं फूल त्याच्यावर ठेवत आहात, किती पाय ठेवायला पाहिजे ते सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे. त्याच्यामुळे ठेवते वेळेस 108 मण्याची माळ ठेवू नका, जेणेकरून ते श्रीयंत्र झाकून जाईल. तर ठेवायची असेल तर योग्य पद्धतीने ठेवा, जेणेकरून ते श्रीयंत्र झाकणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा, झाली सेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.